नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मोरगाव या ठिकाणी मैदान होते आणि त्या मैदानामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की बकासूरचा जो पैरा आहे तो पेंडिंगला आहे. नक्की बकासूरचा पैरा आता कोण असेल, कारण बकासूरचा पैरा सहजासहजी तरी कोणाला समजत नाही आहे. परंतु मोरगावमध्ये ते मैदान होते, ओपनचं मैदान होते आणि तिथं चांगलेच मातब्बर बैल येणार, एक टॉपची बैलं म्हटलं म्हणा तुम्ही, त्या मैदानामध्ये दिसतील. आणि नक्कीच आता त्या मैदानात कोण असेल बकासूरचा पैरा, कारण की बकासूरचा पैरा जो असतो तो सगळा मामा गुपित का ठेवतात, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्याच्यात धमक आहे बकासूरच्यामध्ये. कोणताही बैल घेऊ, त्याला घेऊन उजेडात आणतात, भलं तो मोठा असो बारका असो, कितीही नंबरचा बैल असू द्या, कारण बकासूरचा पळ जो आहे तो एवढ्या स्पीडनं पळतो, खालून मधून तोंडाला, किती ऑलराऊंडर आहे तो, कुठून पण कसाही आतनं टाका बाहेरून टाका, त्या बैलाचा पळ सहजासहजी तरी कुणाला सापडत नाही. कारण की आजपर्यंत बकासूरचा इतिहास आहे की असा कोणताच बैल नाही की त्यानं हरवला नाही, सगळी बैलं हरवलेली आहेत. या महाराष्ट्रातला एक नामवंत बैल त्याला म्हटलं जातं, कारण त्याचा परफॉर्मन्स असतो तो सगळ्यांना माहिती आहे. गटाला जो आहे थोडासा कमी पळतो बैल, सेमीला त्याचं रौद्र रूप तो दाखवतोच, कारण संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. सगळ्यांना असं वाटतं की बकासूरनं गट कमी काढलाय, तोंडावरती निकाल थोडासा कमी घेतलाय, गाडी पळायची नाही, परंतु सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूर काय चीज आहे. परंतु बघूया बकासूरचा पायरा कोण असेल, कारण की बकासूरचा पायरा हा मोरगावमध्ये होतोय म्हटल्यानंतर कसं होतं, एखादं मैदान जर समजा नामांकित मैदान जर नसेल तर बकासूरचा पायरा जो असतो होम ग्राउंडमधला, समजा एक्झाम्पल आता मोरगावमधलं मैदान आहे, तिथलाच जवळ आसपासचा बैल असू शकतो. कारण कसं होतं, बकासूर जो आहे तो बैल सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मामाने सांगितलेलं आहे, त्याचं त्याचं वैशिष्ट्य पण सांगितलेलं आहे. तो त्याला त्याच्याशी बकासूर मामांशी बोलतात, आपला बकासूर जो आहे तो मामाशी बोलतो आणि सगळ्या महाराष्ट्राला एक माहीत आहे बकासूरचा रेकॉर्ड किती मोठा आहे, ते तोच रेकॉर्ड मोडू शकतो. आणि नक्कीच आता बकासूरचा पैरा जो मोरवाडी या ठिकाणचा बैल असेल, 100% तिथलाच बैल असेल, त्या गावातला असेल किंवा आजूबाजूचा बैल असेल. कारण की त्यांनी मामाने सांगितले की आम्हाला आता बकासूरनं खूप सारं कमवून दिले, नाव इज्जत सगळं, म्हणजे जे काय माझ्याजवळ नव्हतं ते सगळं मला बकासूरनं दिले, आणखी काय पाहिजे. आता फक्त बकासूर फक्त एवढं स्वप्न आहे की सप्तहिंद डबल सप्तहिंद केसरी करायचे बकासूरला. तर नक्कीच आता 12 वेळा तर हिंद केसरी झाला, आता फक्त अजून 2 वेळा हिंद केसरी झाला, तिथं जरा डॉपची पैरा आले की नाही 2, संपला विषय, बकासूर होतोय. आता येतेच बघा पुसेगावचं मैदान जवळ आसपास आहे, पेंडिंगलाच आहे, येतील असे दिवस लगेच जात आहेत.
त्याच्यामुळे आता बकासूरचा पायरा कोण असेल? मोरगावमधलाच बरं का, 100% तिथलाच लोकलचा बैल असणार आहे आणि मोठा पायरा हा कोणच असणार आहे बकासूरचा, लिहून देतो मी. कारण की बकासूरचा मोठ्या मैदानात शेवटी मानाचं मैदान असेल तरच मामा मोठा पायरा करतात. कारण की बाकीच्या लोकांना कसं असतं, बकासूरसोबत पळण्याची खूप इच्छा असते. कारण की प्रत्येक मालकाचं बैलगाडा मालकाचं स्वप्न आहे की त्यानं बकासूरसोबत माझी पळायची इच्छा आहे. कारण की मामांच्या जवळ कितीतरी लोकं जातात, कितीतरी फोन करतात की मामा आम्हाला तुमचा बैल द्या. आणि बकासूरचे पैरे जे आहेत एक एक महिना पेंडिंगवर असतात. आता नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासूर मोरगावच्या ओपनच्या मैदानामध्ये तिथल्याच लोकलच्या बैलासोबत पळेल. नाव आपल्याला माहीत नाही, परंतु एक माझा अनुभव मी सांगतो. कारण मोठा पायरा मामा करणार नाही आहेत, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की मोठा पायरा मामा मोठ्या मैदानातच करतात, बारक्या मैदानात नाहीत मामा. मामा संधी देतात नवीन चेहऱ्याला. नक्कीच नवीन चेहरा आता कोण असेल ते बघावंच लागेल, कारण की बकासूर एक वेगळ्याच फॉर्ममध्ये आला आहे अलीकडे. कारण काल एक पराभव झाला, तो झाला एका चुकीमुळे झाला, सुट्टी मेकरच्या चुकीमुळे झाला. थोडीशी सुट्टी बकासूरची लेट झाली, त्याच्यामुळे जरा बकासूरचा पराभव आपल्याला सहन करावा लागला. परंतु असू द्या, खेळ असतो, खेळामध्ये हार आणि जीत ही पचवावी लागते आणि नक्कीच ती बकासूरनंच करावं. कारण की असे किती त्याचे पराभव झाले की पराभव कमी पण विजय जास्त. कारण की गटाला माहितीच आहे पंचांना कोणतीच अडचण येत नाही आहे, कारण की गटाला सुट्टाच जातो तो, सगळ्यांना माहिती आहे. हे गटाला बकासूर असला क्वचितच मला वाटतंय असं त्याचं रेकॉर्ड असेल, एक बोटाव मोजण्यासारखेच त्याचे पराभव असतील गटाला. बोटाव मोजण्यासारखे म्हणजे हातातले एक 5 ते 10 गटालाच पराभव असतील, हे माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय असेल तो असेल. परंतु असो, बकासूरचा पायरा हा 100% फिक्स मोरगावमधलाच एक लोकलचा बैल असणार आहे 100%. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.